नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Gorsai-B या सीझनमध्ये पहिली टुर्नामेंट कुठे खेळणार आहे. तर चला बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आताच करून घ्या, कारण असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. तर मित्रांनो, टेनिस क्रिकेटचा हा नवीन सीझन सुरू होत आहे आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न पडला आहे की Gorsai-B या सीझनची पहिली टुर्नामेंट कुठे खेळणार आहे. तर चला बघूया कुठे खेळणार आहे Gorsai-B पहिली टुर्नामेंट. तर मित्रांनो, Gorsai-B या सीझनची पहिली टुर्नामेंट शिवनेर चषक जुन्नर दोन हजार पंचवीस येथे खेळणार आहे. मित्रांनो, ही स्पर्धा लवकरच येत आहे आणि मित्रांनो, स्पर्धेची तारीख आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस ते एकोणीस दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, ही स्पर्धा डे नाईट फॉर्मॅटमध्ये असणार आहे. मित्रांनो, प्रथम पारितोषिक आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. तर मित्रांनो, अजून अनेक सारे पारितोषिक असणार आहेत या टुर्नामेंटमध्ये. आणि मित्रांनो, ही टुर्नामेंट लीग फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. सर्व संघांना टी शर्ट देण्यात येतील. मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये तालुका वाईज बारा संघ खेळणार आहेत आणि गाव वाईज बारा संघ खेळणार आहेत. मित्रांनो, ही टुर्नामेंट आयोजित केली आहे शिवनेर क्रिकेट क्लब, बोडके नगर, जुन्नर यावेळी आयोजित केली आहे. मित्रांनो, स्पर्धेचे ठिकाण आहे शिवाजीराव बुट्टे पाटील विद्यालय मैदान, शिवजन्मभूमी, जुन्नर येथे आयोजित केली आहे. मित्रांनो, Gorsai-B संघाचे मालक आहेत गुरुनाथ बगाड, जुन्नर. हे Gorsai-Bचे मालक आहेत. मित्रांनो, Gorsai-Bचे अजून काही अपडेट हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच मोठमोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटचा. धन्यवाद.